नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी नेहमी तुमच्यासाठी ज्वेलरीचं नवीन कलेक्शन घेऊन येत असते. तर हा आहे एक नवीन व्हिडिओ आणि इथे आहे ज्वेलरीचं नवीन कलेक्शन. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्याचबरोबर आहे बेल आयकॉन ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर हे आहे नेकलेसचं सर्वात नवीन कलेक्शन आणि याची प्राईज रेंज आहे आठशे ते हजारप्रमाणे. तर तुम्ही बार्गेन करू शकता. नक्कीच हे जे दादा आहेत ते प्राईस कमी करतात. यांचा एक्झॅक्ट लोकेशन आणि एक्झॅक्ट शॉप ॲड्रेस जे आहे ते मी तुम्हाला देते. जर तुम्ही सेक्टर पंधरा सोळाच्या वारणाच्या बस स्टॉपच्या समोर जे मार्केट आहे, मच्छी मार्केट, जिथे संध्या सॉरी सकाळी भरतं आणि संध्याकाळी कपडा मार्केट असतो, तिथे यांचं शॉप आहे आणि या शॉपमध्ये तुम्हाला खूप छान अशी ज्वेलरी पाहायला मिळेल. तर हा शॉप आहे फर्स्ट, जो फर्स्ट शॉप आहे तिथलाच हे कलेक्शन आहे आणि इथे सातशे, आठशे, हजारप्रमाणे तुम्हाला ज्वेलरीचे नवीन कलेक्शन पाहायला मिळेल. तर सध्या लग्नाचं सीझन चालू झालेलं आहे, तर तुम्हाला तुमच्या ड्रेसवर मॅचिंग किंवा लेहंग्यावर मॅचिंग किंवा गाऊनवर मॅचिंग ज्वेलरी हवी असेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि ज्या एक्झॅक्ट ॲड्रेस आहे त्यावर व्हिजिट करा. तर नक्कीच तुम्हाला हे छान छान कलेक्शन आहे ते पाहायला मिळेल. प्राईज रेंज पण कमी आहे, आठशे ते हजारप्रमाणे तुम्हाला हे नेकलेस विथ इयरिंग्स मिळणार आहे. छान अशी पाऊच पॅकिंग दिलेली आहे आणि खूप छान कलेक्शन आहे. कलर पण खूप वेगवेगळे आहेत, युनिक कलर तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्कीच व्हिजिट करा. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येतं. तर नक्कीच चॅनलला जे आहे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा.